Gandhawarta news, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
आज सोमवार दिनांक सतरा जून रोजी दुपारी फलटण तालुक्यातील दुधेबावी व बरड गावच्या परिसरात ढगफुटी सदृश्य पाऊस झाल्यामुळे सर्वत्र पाणी झाले असून फलटण दहिवडी रस्त्याला काही ठिकाणी नदीचे स्वरूप आले होते. तर ओढे, नाले यांना पूर आला आहे. काही ठिकाणचे रस्तेही पाण्याखाली गेल्यामुळे वाहतूक पर्यायी मार्गाने वळवण्यात आली आहे. दुधेबावी येथे ओढ्याला आलेल्या पुराच्या पाण्यात एक इसम वाहून जाताना लोकांनी प्रसंगावधान दाखवत त्याचा जीव वाचवला. ओढ्यात वाहून गेलेली वाहने ट्रॅक्टरच्या सहाय्याने बाहेर काढण्यात आली. फलटण ग्रामीण पोलीस घटनास्थळावर पोहोचले असून नागरिकांच्या मदतीने रस्ते वाहतूक खुली करण्याचे काम रात्री उशिरापर्यंत चालू होते.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी गंधवार्ता न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.